आता एक मोठी बातमी, भाईंदर पूर्वेच्या तलाव रोड भागात आज सकाळी बिबट्या दिसून आलाय. भर नागरी वस्तीमध्ये बिबट्या शिरल्यानं लोकांमध्ये घबराट पसरलेली आहे. बिबट्यानं आतापर्यंत तिघांना जखमी केले असल्याची माहिती मिळते. बिबट्या हा सध्या येथील पारिजात इमारतीमध्ये असून त्या इमारतीमध्ये त्याला अडकवून ठेवण्याचं काम महापालिकेचं अग्निशमन दल आणि रहिवाशांनी केलंय. इमारतीमधील एका सदनिकेत बिबट्या शिरला असता तिथे एका मुलीला त्यांना जखमी केलं. तिला अग्निशमन दलानं बाहेर काढलं. बिबट्या आल्याचं कळताच अग्निशमन दलाला कळवण्यात आलं. नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय देसाई, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय,
खरं तर ही धक्कादायक घटना आहे, कारण जंगलांची जी तोड होत चाललेली आहे त्यामुळे बिबटे हे आता नागरी वस्तीत यायला लागलेले. यापूर्वी सुद्धा अनेक वेळा बिबटे आले होते, परंतु त्यांनी अशा प्रकारे कधी हल्ला केल्याचं लक्षात आलं नव्हतं. परंतु आता बिबटे जे आहेत सगळीकडेच हे जंगलातून बाहेर येऊन नागरिकांवर आता हल्ले करू लागलेले आहेत. त्यामुळे चिंता वाढलेली आहे, कारण सिमेंटची जंगलं आता उभी होत आहेत, त्यामुळे आता प्राण्यांनी जायचं कुठे, पर्यावरणाचा कुठेतरी ऱ्हास होत चाललेला आहे. त्यामुळे असे बिबटे जे आहेत या ठिकाणी नागरिक वस्ती येत आहेत, लोकांवर हल्ले करतायत. खरं तर याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण हा जो बिबट्या जो आलेला आहे यामध्ये 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. लहान मुलीवर हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे, परंतु यांची अजून नावं समजली नाहीत. कारण या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान असतील, वन विभागाला सुद्धा पाचारण करण्यात आलेलं आहे, पोलीस सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आणि बिबट्याला पकडण्याची आता जय्यत तयारी सुरू केलेली आहे. आता बिबट्याला पकडण्यात कधी यश येते हे आता पाहावं लागेल.
ठीक आहे विजय, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.